युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. आज गुरुपौर्णिमा, मराठी भाषेमध्ये त्याला आखाडी सण हा म्हणला जातो आणि शेतकरी बांधवांचा आणि माझ्या मेंढपाळ बांधवांचा हा आखाडी म्हणजे पहिला सण आहे. आणि मेंढपाळ बांधव आज आखाडीच्या दिवशी दरवर्षी, कारण शेतकरी गुढीपाडव्याला नवीन वर्ष म्हणतो आणि माझा मेंढपाळ बांधव आखाडीपासून नवीन वर्ष म्हणतो, म्हणून या भारतीय संस्कृती नियमाप्रमाणे दरवर्षी माझा मेंढपाळ बांधव गुरुपौर्णिमेच्या दिवशी आमचे कुलदैवत बिरुदेव आ, यांच्या नावानं सकाळी आज मेंढी धुणे, अ, मेंढ्या व्यवस्थित जगवणे आणि चार वाजता आमचे गुरुदेव बिरुबाबा अ, यांना नैवेद्य अर्पण करून अ, त्याभोवती मेंढ्यांचा येढासुद्धा त्या ठिकाणी मेंढपाळांच्या कळपाच्या वतीनं घेतला जातो. आणि म्हणून आजच्या दिवशी महाराष्ट्रातील माझा सर्व मेंढपाळ बांधव आज बिरुदेवाची पूजा करून, आपल्या मेंढीची पूजा करून बिरुदेवाच्या चरणी नतमस्तक होतो की हे बिरुदेवा, अ, माझ्या मेंढ्या चांगल्या पद्धतीनं राहू दे आणि त्या मेंढी पालन करत असताना मला घवघवीत यश मिळू दे, हीच प्रार्थना आज सर्व मेंढपाळ बांधव करत आहेत. म्हणूनच आज मी देखील सुद्धा मेंढ्यांची पूजा करून त्या ठिकाणी मेंढ्यावर भंडारा उधळून व एकूणमेकाला काकण बांधणे, म्हणजे आमच्या मेंढ्यांच्या केसापासून एक आम्ही त्याला काकण केलं, म्हणजे आपलं मराठी भाषेमध्ये केसाळी तयार करतात आणि ते काकण आमच्या मेंढीला, येडक्याला आणि आम्ही मेंढपाळ बांधव एकूणमेकाला त्या ठिकाणी काकण बांधण्याचं सुद्धा अ, वा म्हणजे काम करतो. आणि तीच परंपरा आमच्या तरुणांनी सुद्धा कायमस्वरूपी या ठिकाणी जपून ठेवलेली आहे. आणि आज गुरुपौर्णिमा उर्फ आखाडी या निमित्तानं माझा मेंढपाळ बांधव मोठ्या उत्साहानं या ठिकाणी सर्व सण साजरा करतो. अ, म्हणून मी सर्व मेंढपाळ बांधवांना गुरुपौर्णिमेच्या व आखाडीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.